तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा. आपल्या सर्वांचं लाडकं चॅनेल तिचा जागर. इथे आहे सत्याची बाजू. निर्भीड आणि निरपेक्षतेचा स्तंभ म्हणजेच तिचा जागर. अन्यायावर मात, सार्वभौम एक जात, सामान्यांचा आवाज, ती जागर पहा खास. रोखठोक लढाई आर या पार घेऊन येते संपादिका sharvari pawar. तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
नमस्कार, मी शर्वरी. नुकतीच भाजप आणि शिवसेनेची युती झालेली आहे. सर्वच पक्ष आपल्या आपल्या परीनं सत्तेत येण्यासाठी कुरघोड्या राजकारण करताना आपल्याला स्पष्ट दिसतंय. सांगली लोकसभा मतदारसंघातून या ठिकाणी निवडणूक लढवणारे युवा बंडखोर नेते गोपिचंद पडळकर यांनी आपण सांगलीची लोकसभा निवडणूक लढवणाऱ्याचं जाहीर केलंय. मात्र सांगली लोकसभा मतदारसंघातील वेगळ्या वेगळ्या विधानसभा मतदारसंघाची संस्कृती, तिथले राजकीय सूत्रधार आणि त्यांची पसरलेली पायमुळे हे सर्व पाहता जातीच्या आधारावर राजकीय वलय निर्माण करू पाहणाऱ्या गोपिचंद पडळकर यांना ही निवडणूक वाटते तितकी सोपी नाही. याच विषयावरती पाहूया हा स्पेशल रिपोर्ट. गोपिचंद पडळकर यांना ही निवडणूक वाटते तितकी सोपी नाही हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. कारण सांगली लोकसभा मतदारसंघातील 2014च्या निवडणुकीचा अपवाद सोडला तर भल्या भल्यांनी टक्कर देऊनही त्यांचे डोके फुटले. मात्र काँग्रेसचा हा गड काही पडला नाही. अलीकडच्या 25 वर्षाचा विचार केला तर GD Bapu Lad, Anna Dange, Hindkesari Maruti Mane, Deepak Baba Shinde Mhaishalkar, Dinkar Tatya Patil, Ajitrao Ghorpade अशा अनेकांनी जिल्ह्याच्या राजकीय पटलावर स्वतःचं अस्तित्व सिद्ध करूनही मतदारांनी त्यांना सपशेल नाकारलंय. एवढंच काय तर 1999च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रकाश बापू पाटील यांच्या विरुद्ध अगदी त्यांच्याच घरातील मदनभाऊ पाटील यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली, मात्र काही उपयोग झाला नाही. नाही म्हणायला दिनकर तात्या पाटील आणि अजितराव घोरपडे यांनी लक्षवेधी लढत दिली. त्यांच्या बाजूने सर्वपक्षीय साम दाम दंड आणि भेद ही नीती मदतीला होती. मात्र तरीही मतदारांनी वसंतदादा घराणे पर्यायानं काँग्रेसच्या बाजूनेच कौल दिला.
अजितराव घोरपडे यांच्या पराभवानंतर काँग्रेसच्या पराभवासाठी आतुरलेल्या सर्व पक्षीयांबरोबरच काँग्रेसमधीलच काही स्वपक्षीयही हतबल होऊन त्यांनी गुडघे टेकण्यासारखी त्यांच्यावरती परिस्थिती आली. मात्र 2014च्या लोकसभा निवडणुकीवेळी लढतीचे पूर्ण चित्रच पलटलं. प्रतीक पाटील यांच्याविषयी प्रचंड असंतोष असताना देखील पारंपरिक मतदार काँग्रेसच्या पाठीशी राहिले आणि त्यामुळे प्रतीक पाटील यांचा पराभव होऊच शकत नव्हता आणि तसंच घडलं. 2014 मध्ये काँग्रेसच्या विरोधात देशभरात संतापाची लाट निर्माण करण्यात आली. भाजप यशस्वी झाला आणि मोदींविषयी आकर्षण वाढल्यामुळे जरूर मतदारांनी ही निवडणूक हातात घेतली. निकालाच्या दिवसापर्यंत प्रतीक पाटील हे 5-10 हजाराच्या मताधिकाने का होईना विजयी होतील असे सांगली जिल्ह्यातील राजकीय चाणक्य सांगत होते. मात्र प्रत्यक्षात मतदारांनी देशभरात निर्माण झालेल्या लाटेत भाग घेऊन सांगलीत ही भूकंप घडवला. फक्त आणि फक्त मोदी लाट व संजय पाटील यांच्या सारखा काहीतरी क्रेज असणारा उमेदवार यामुळेच प्रतीक पाटलांचा पराभव झाला. कदाचित मोदी लाट नसती तर संजय पाटील यांनीही प्रतीक पाटलांचा पराभव करणे त्यांना जमलं नसतं. अशा परिस्थितीत मिळालेल्या संधीचा खासदार संजय पाटील यांनी पुरेपूर फायदा उठवत खासदारकी म्हणजे काय असते ते जिल्ह्याला आपल्या कामातून दाखवून दिलं. त्यामुळे गेल्या वेळी भाजपाच्या निम्म्यानं मते मिळवणारी काँग्रेस आणि 6 लाखांहून अधिक मते मिळवणारे खासदार संजय पाटील यांच्यापुढे जातीच्या आधारावर राजकारणात मोठे होऊ पाहणारा गोपीचंद पडळकर यांचा टिकाव कसा लागणार हा मोठा प्रश्न आहे. कारण जिथे दोन प्रतिस्पर्धी एकाच जातीचे असताना मतदार दुसऱ्याला मतदान करत नाहीत, तिथेच जातीचा विषय आल्यावर मतदानाचे गणित फार अवघड आहे. तेव्हा केवळ आपल्या समाजाच्या मतावर गोपीचंद खासदार होऊ शकतील का? Bureau report.